नमस्कार, मी उल्काच किचनमधून उल्का पटवर्धन बोलते. मी आज तुम्हाला साईचं ताक कसं करायचं असतं, मिक्सरला मी हे ताक तुम्हाला करून दाखवणार आहे आणि साईचं ताक करून त्याच्यापासून लोणी तयार काढून मी तुम्हाला तूप करून दाखवणार आहे, कणीदार तूप असं करून दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांना महत्त्वाचं म्हणजे विरजण घालणं, ते लो हे साईचं ताक करणं हे कठीण काम वाटतं, पण हे अगदी सोपं असतं. आता हे मी दोन तीन दिवसाची साय जमवलेली आहे. प्रत्येक वेळी साय काढून त्याच्याबरोबर थोडं दूध टाकायचं असतं आणि अशी साय मी जमवून नंतर ती फ्रीजमधून बाहेर काढते, ते जरा कोमट करते आणि त्याला विरजण लावते. म्हणजे आपलं नुसतं लोणीच नाही तर हे ताकही आपल्याला उपयोगी येतं. फक्त साय काढून जर त्याला त्याच्यापासून लोणी काढलं तर ते ताक आपलं फुकट जातं. त्याच्यामुळे हे माझं ताकही उपयोगात येतं आणि लोणीही आपलं छान येतं. आणि आता हे मी तुम्हाला झटकन कसं मिक्सरला होतं ते दाखवणार आहे. मिक्सरला दोन मिनटात आपलं ताक कसं होतं ते दाखवणार आहे, लोणी धुवून दाखवणार आहे आणि लोणी कढवूनही दाखवणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा मिक्सर हा मी घेतला आहे, मिक्सरचा जार घेतला आहे, त्यामध्ये हे सगळं विरजण घालणार आहे. या म्हणतात साईचं विरजण असं आपलं लागलेलं आहे विरजण. दुसरं म्हणजे महत्त्वाची टीप अशी आहे की हे विरजण व्यवस्थित लागल्यावर जेव्हा उन्हाळा असेल तेव्हा फ्रीजमध्ये ठेवायचं. मग फ्रीजमधून काढून जर आपण ताक केलं तर ते झटकन होतं आणि थंडी असेल तेव्हा मात्र ते बाहेर ठेवायचं, कारण थंडीत जर फ्रीजमधलं ताक आपण करायला गेलो तर ते ताक पटकन होत नाही, त्याला फेस येतो. या टीप आहेत तुम्हाला सांगायचं म्हणजे असं हे करायचं असतं. लोणी काढताना शक्यतो कोमट पाणी घ्यायचं, म्हणजे लोणी व्यवस्थित काढलं जातं. आता ताक घुसळून दाखवते. तर एकीकडे आपण ताक करणार आहोत तोपर्यंत मी इथे पाणी ग कोमट व्हायला ठेवलं आहे. आपल्याला लोणी काढायला कोमट पाणी हवं आहे आणि याच्यात मी एक अर्ध भांडं पाणी घालणार आहे, म्हणजे ताक आपलं पटकन होईल. हे बघा, आपलं जवळजवळ लोणी आलेलं आहे. आता मी याच्यात थोडं पाणी घालणार आहे आणि तुम्हाला लोणी वर काढून दाखवणार आहे.
हे बघा आपलं लोणी कसं आलंय ते. अगदी फिरवायचं म्हणजे भरपूर वेळ फिरवायचं नाही, असं नुसतं करत राहायचं की झटकन आपलं ताक दोन मिनटं सुद्धा लागत नाहीत. हे बघा किती सुंदर आपलं ताक तयार झालंय ते. तर हे आता आपलं लोणी कसं काढायचं ते मी तुम्हाला, किती सुंदर आलंय बघा आणि किती वेळात झटकन सगळं होतं ते बघा. लोणी कडणं काढणं हे लोकांना अगदी खूप कठीण काम वाटतं. बापरे, लोण्याचं साईचं ताक करायचं असं डोक्यात असतं, पण ते किती सोपं आणि झटकन होणार आहे. इलेक्ट्रिक रवीनं सुद्धा असंच झटकन होतं. ज्यांच्याकडे रवी असेल त्यांच्याकडे हात धुवायला किंवा हात बुडवायला बरं पडतं. आणि अशी रवी आपण चांगली धुवून घ्यायची, रवीची जरूर नाही आहे, पण जर समजा लागली तर रवी छान धुवून घ्यायची गरम पाण्यानं. आणि असा हात फिरवायचा, हात फिरवायला लागतच नाही. बघा लोणी आपलं आलेलं आहे, हे बघा छान लोणी आपलं आलेलं आहे. आता मी त्याच्यात पाणी घालणार आहे आणि तुम्हाला लोणी काढून दाखवणार आहे. म्हशीचं असेल तर पांढरं स्वच्छ लोणी येतं आणि जर गाईचं दूध असेल तर लोणी पिवळं येतं. आणि स शक्यतो जर तुमचं दूध तुमच्याकडे येणारं दूध व्यवस्थित असेल तर त्याच्यापासून एका लिटरला एक किलो तूप महिन्याला होतं, व्यवस्थित केलं तर. असं हे लोणी काढायचं. नंतर लोणी काढून ते स्वच्छ धुणं ह्याला महत् महत्त्व आहे जास्त, नाहीतर मग ते तुपाला वास येतो, लोण्याला वास येतो. आम्ही घरात ठेवलेलं लो लोणी जरी आठ दिवस असलं तरी फ्री आमच्याकडच्या लोण्याला वास येणार नाही. आणि तूपही खमंग करायचं, करताना तूप नेहमी खमंग करायचं, दाणेदार तूप झालं पाहिजे. असं लोणी काढायचं. किती मऊसूत लोणी आलं आहे बघा, पांढरं स्वच्छ आणि मऊसूत, एकदम स्वच्छ पाणी येईपर्यंत लोणी धुवून घ्यायचं असतं. आज जरी पाऊस असला तरी गरम आहे, त्याच्यामुळे मी विरजण फ्रीजला ठेवलं होतं, त्याच्यामुळे छान लोणी येतं आपलं.
थंडीत मात्र फ्रीजला ठेवायचं नाही, मग फेस येतो ताकाला. तर हे आपलं ताकही उपयोगाला येतं. हे छान ताक लागतं साईचं. जर निव्वळ साईचं असं विरजण लावलं तर ते ताक चांगलं होत नाही. आता हे मी लोणी स्वच्छ धुवून घेणार आहे. असं चांगलं एक दोन पाणी काढून स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग आपण त्याचं तूप कढवणार आहोत. तर धुवून घेते स्वच्छ. तर हे आपलं स्वच्छ लोणी धुवून झालं आहे. तर मी हे कढत ठेवणार आहे गॅसवर. थोडं लोणी मी आपल्या घरात काढून ठेवते. आपल्याला कधी काही धिरडं केलं, भाकरी केली तर त्याच्याबरोबर लोणी लागतं, म्हणून हे आपण लोणी. आणि पूर्वीपासून एक असं शास्त्र आहे की घरात लोणी ठेवायचं. कुठे माशी चावली, कुठे काय झालं तर आपल्या घरात लोणी पाहिजे, म्हणून ते लोणी शिल्लक ठेवायचं. आणि हे मी अगोदरचं लोणी आहे, त्यापूर्वी केलेलं, तेही हे बघा स्वच्छ धुवून ठेवलेलं लोणी आहे. तर हे सगळं मी छानपैकी तुम्हाला कढवून दाखवणार आहे. आपण कढत ठेवूया. लोणी मी तूप करायला ठेवलं आहे. किती स्वच्छ लोणी येते बघा. व्यवस्थित लोणी धुतलं की तूपही आपलं छान होतं, कणीदार होतं आणि वास येत नाही. महिना महिना जरी तूप असलं आमचं तरी कणीदारच असतं. मी तुम्हाला आता दाखवते कढवून कसं कणीदार तूप करायचं ते. काही जणांकडे लोण्याला वास येतो, मग अशा वेळी त्या लोण्यात एकतर किंचित मिठाचा दाणा टाकतात कणीदार होण्यासाठी, किंवा ह्याचं खाण्याचं पान टाकतात, विड्याचं पान टाकतात. आमच्या लोण्याला काय वास येत नाही, काही नाही, त्याच्यामुळे आमचं लोणी छान आहे, ताजं काढलेलं आहे आणि त्याचं तूप कणीदार मी तुम्हाला झालेलं दाखवणार आहे. सुंदर पूर्ण कढत आलं की एकदा तुम्हाला दाखवते. बेरी कशी खाली राहिली पाहिजे, चॉकलेटी बेरी झाली पाहिजे, तुम्हाला नंतर दाखवते. आणि वास खमंग वास सुटतो आणि आपलं तूप कसं रवाळ होतं, रवाळ. करंट व्हायला लागलंय, नाही झालंच आहे. आता आपल्याला बेरी दिसायला लागली आहे. बघा, फक्त सायच असेल तर जरा बेरी जास्त येते. ह्याच्या साईमध्ये दूध असल्यामुळे बेरी कमी येते आणि तूपही छान, तूप चांगलं होतं आणि ताकही चांगलं होतं. ताक फुकट जात नाही. नुसते साईचं ताक असलं तर ते कडसर लागतं, त्याच्यामुळे ताक आपल्याला टाकून द्यावं लागतं. हे आपलं ताकही उपयोगात येतं. आता ही बेरी आपली साधारण चॉकलेटी होईपर्यंत आपण हे तूप कढवून घ्यायचं आहे. चॉकलेटी बेरी झाली की तुपाचा आवाजही जो येत असतो तो कमी होतो. हे जो आत्ता तुपाचा आवाज येतोय तर तर तडतड, हा कमी होतो. आणि अशा वेळी आपण दोन थेंब पाण्याचे टाकून बघायचे असतात. ते जर तडतडले की आपलं तूप झालं असं समजायचं. अजून आपल्याला हे व्हायला हवंय.
हे सगळ्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. तूप कढवताना काय काय करायचं. वास येत असेल लोण्याला तर त्याच्यात विड्याचं पान घालायचं, म्हणजे वास येत नाही. आमच्या लोण्याला वास येत नाही आहे, आमचं लोणी ताजं आणि छान आहे. अजून एक दोन मिनटं आपल्याला लागणार आहेत. आपलं तूप होत आलं आहे, पण आता आवाज येतोय आत्ता तुपाचा आपल्या. हा बघा, तडतड तडतड आवाज येतोय. तो ये आवाज यायचा थांबला की आपण त्याच्यात एक थेंब पाणी टाकून तुम्हाला दाखवणार तूप कसं होतं ते. हे बघा, आता बेरी पण आपली चॉकलेटी व्हायला लागलेली आहे. ही बेरी तळात जाऊन बसते. तूप आणि व्हायला लागलं की बेरी तळात जाऊन बसते. आता आवाज केवढा येतोय बघा. आता तो आवाज हळूहळू कमी होईल. पण यामध्ये एक थेंब पाणी टाकून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, असा सणसणीत आवाज आला की आपलं तूप लोणकढं तूप तयार आहे. इथे मस्त वास येतोय, तुपाचा छान वास येतोय. आता या क्षणी आपण काय करणार आहोत, गॅस घालवून टाकणार आहोत आणि आपलं छान तूप तयार झालेलं आहे. हे बघा, बेरी आपणच तळाला जाऊन बसते बरोबर. आपलं तूप तयार आहे. दोन मिनिटांनी गार झालं की मी तुम्हाला बरणीत ओतून दाखवते, बरणीत डब्यात ओतून दाखवते. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की बेरी आपली सगळी तळात जाऊन बसेल, तशी आता ही बेरी तळात जाऊन बसली. आता हे तूप आपण गाळून एका बरणीत भरणार आहोत. तुम्हाला पूर्ण कृती दाखवते सगळी मुद्दाम. किती सुंदर तूप आपलं झालंय ते, खमंग. आता हे आपण गाळून घेतलंय तूप. आपलं खमंग तूप तयार आहे. कलर कसा आलाय तो बघा, असं हे खमंग तूप तयार आहे. आता जेव्हा आपल्याला हे घासायचंय तेव्हा ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचं. आधी हे छानपैकी सगळं काढून घ्यायचं, तूप निथळवून असं काढून घ्यायचं आणि नंतर आपण ह्याच्यात गरम पाणी घालून उकळायचं की हे आपोआपच सगळं उकटलं जातं. त्याच्यामुळे हे नेहमी नॉनस्टिकचंच भांडं शक्यतो तूप कढवायला घ्यायचं, म्हणजे घासायला अत्यंत सोपं जातं. असं हे आता आपलं छान खमंग लोणकढं तूप तयार आहे. आता ह्याची कणी आत्ता मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, त्याच्यामुळे हे कणीदार तूप मी तुम्हाला पूर्वीचं दाखवू शकते. हे बघा, हे गार झालं की ह्यालाही कणी येणार आहे. हवं तर नंतर तुम्हाला दाखवते, पण हे बघा अशी असं हे आपलं कणीदार तूप खाण्यासाठी तयार आहे. हे खमंग तूप अगदी दोन महिने राहिलं तरीसुद्धा वास येणार नाही आणि आपल्याला ह्याच्यात म्हणजे हे तूप खाऊन बाधतही नाही. घरचं तूप खाल्लं की ते बाधतही नाही. हे म्हशीचं तूप आहे आणि हे सर्वसाधारणपणे एका लिटरचं एक किलो तूप होतं. नक्की करून बघा, माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. बऱ्याच जणांना तूप कढवताना भीती असते, आता तुमची भीती नक्की जाईल. कसं कढवायचं, काय कढवायचं, कसं लोणी धुवायचं. विशेषतः लोणी काढताना ते छोट्या भांड्यात न काढता मोठ्या भांड्यात काढून ते अगदी पांढरं पाणी म्हणजे व्यवस्थित सगळं पांढरं पाणी जाईपर्यंत धुवून घ्यायचं. म्हणजे लोण्याला अजिबात वास येत नाही. लोणी अगदी आठ दिवससुद्धा फ्रीजमध्ये राहू शकतो, त्याला वास येत नाही. किंवा बाहेर ठेवायचं असेल तर त्यातलं रोज रोज पाणी बदलायचं आणि असं आपण लोणी टिकवू शकतो. हा व्हिडिओ नक्की बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.